धुळे येथे दलित चर्मकार समाजाच्या मुलीचं अपहरण करत अत्याचार करून बेदम मारहाण करणाऱ्यावर ध- नराधमांवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी व धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना धुळे जिल्हा चर्मकार समाजातर्फे देण्यात आलंय. सदरील निवेदनात चर्मकार समाजातील एल एल बीचं शिक्षण घेत असलेली कुमारी दक्षता नरेंद्र अहिरे, राहणार धुळे, ही दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साक्री रोड संत नरहरी महाराज मंदिराजवळ धुळे दुपारी दोन वाजून चोपन्न मिनिटांनी सचिन अशोक पवार, राहणार साक्री रोड, मीनाई सोसायटी, सुयोग कॉलनी पाठीमागे धुळे व एक अनोळखी मुलगा असे दोन नराधमांनी चार चाकी वाहनात अपहरण करून अज्ञातस्थळी नेऊन सदर मुलीवर अत्याचार करीत बेदम मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत सोनगीर धुळे हायवे रोड लगत सोडून पळ काढला आहे. अत्याचार झालेल्या मुलीला हॉस्पिटल धुळे येथे उत-, उत्तर उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. सदर घटना अत्यंत लज्जास्पद असल्यानं चर्मकार समाजात संतापाची लाट आहे. दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्यापपर्यंत आरोपीला अटक झालेली नाही. सदर आरोपीवर बलात्कार, अनुसूचित जाती जमाती ॲक्ट व स्त्री अत्याचारानुसार गुन्हा दाखल होऊन आरोपींना तात्काळ अटक करून कडक कार्यवाही व्हावी ही विनंती. अन्यथा राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात धरणे आंदोलन मोर्चे करण्यात येईल. या निवेदनावर सह्या करणारे राष्ट्रीय चर्मकार महासंघ पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
धुळे जे शहरामधील चर्मकार समाजाच्या एक एल एल बी शिकणारी विद्यार्थिनी, तिचा विद्यार्थिनी दक्षता नरेंद्र आहिरे हीस त्याच कॉलनीत राहणारा पवार नामक मुलाने अपहरण करून फोर व्हीलर गाडी त्याला घेऊन जाऊन अपहरण करून अज्ञात स्थळी नेऊन स्त्री अत्याचार केला व तिला बेदम असे मारहाण निवस्त्र करून केलेला आहे. अशा लज्जास्पद घटना या धुळे शहरात घडलेली आहे. सदर विद्यार्थिनीच्या वडिलांनी दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा अद्यापपर्यंत आरोपी अटक झालेले नाहीत आणि त्यांच्या या कॉलनीमध्ये ह्या व्यक्तीने दहशत निर्माण केलेली आहे, त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा दहशत निर्माण केलेली आहे, त्यांना सुद्धा सहआरोपी करून अटक झाली पाहिजे आणि या चर्मकार समाजाच्या मुलीस न्याय मिळाला पाहिजे म्हणून आज सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भगिनी या ठिकाणी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. त्याप्रकारे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.